नमस्कार. इंदू आणि अधोक्षज बाहेर देवदर्शनासाठी गेलेले असतात. त्यावेळेला अधोक्षज बेडरूममध्ये असताना तिथे सोफ्यावर झोपतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू अरे तू तिथे काय करतोयस, तू तिथे का झोपतोस, तू इथे ये ना. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काय आहे ना इंदू, मगाशीच तू बोललीस ना की तू मित्र म्हणून कायम माझ्यासोबत राहशील म्हणून, मग तसाच तू माझ्यासोबत राहा, मग मी तसाच तुझ्यासोबत आहे. मी मित्र म्हणून माझं कर्तव्य पार पाडतोय, मी तुझा मित्रच आहे आणि मित्रच राहणार. मी कधीच तुझा नवरा नाही होऊ शकत इंदू, आणि त्यासाठी मी तिथे तुझ्या कडेला नाही झोपू शकत. तेव्हा मात्र इंदूला खूपच वाईट वाटतं. इकडे मोठ्या बाईंना एक मेसेज आलेला असतो आणि तो मेसेज वाचल्यानंतर मोठ्या बाईंना खूपच मोठा धक्का बसतो. तो मेसेज त्या विंजे सरकारांना दाखवतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, जावई बापू, जर का ही बातमी आपल्या हाताला लागली तर आपल्याला खूप मोठं सत्य समजेल आणि कदाचित त्या इंदूला कायमचं घराबाहेर काढता येईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, कळतंय का? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई नक्की हे काय गौड बंगाल आहे ते आपल्याला शोधून काढावंच लागेल, पण त्यासाठी हा मेसेज नक्की कुणी केलाय हे आपल्याला शोधून काढावं लागेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही हो, ह्याच्या तोंडावर पैसे फेकले ना की हा सत्य बोलेल, ह्याला फक्त पैशाशीच देणं घेणं आहे, आपण याच्या तोंडावर पैसे फेकूया आणि त्याच्याकडून सत्य काढून घेऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई आणि विंजे सरकार त्या माणसाला भेटायला आलेले असतात. तेव्हा मात्र तो माणूस मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई मी तुम्हाला सत्य सांगेन, पण मी तुम्हाला सत्य सांगितल्यानंतर तुम्ही मला पैसे द्याल याची काय गॅरंटी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे बाबा तू सत्य तर सांग, जर का ते सत्य समजल्यानंतर मला खरंच खूप आनंद झाला ना तर तू मागितलेल्या अमाऊंटपेक्षाही मी जास्त पैसे तुझ्या हातात देईन, अगदी बक्षीस म्हणून. तेव्हा मात्र तो लगेच माणूस बोलतो, अहो मोठ्या बाई, तुमची ती सून इंद्रायणी, अहो तिचं आणि त्या गोपाळचं एकमेकांवरती प्रेम होतं, तिने तुमच्या अधोक्षजला फसवलं आणि त्याच्याशी लग्न केलं. अहो अधोक्षज महाराज इथे मोठमोठ्याने ओरडत होते, तिला परत गोपाळकडे पाठवत होते, पण ती पोरसुद्धा हट्टी, ती गेली नाही गोपाळकडे, ती परत एकदा अधोक्षज महाराजांना समजावून त्यांच्यासोबत देवदर्शनाला गेली. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप आनंद होतो आणि बोलतात, काय हे तू जे काही सांगतोयस ते खरं आहे ना? हे बघ, यातला शब्द आणि शब्द जर का खरा नसला ना तरी मोठी बाई काय काय करू शकते ना तुला माहिती नाही. तेव्हा मात्र मोठ्या आणि तो माणूस बोलतो, अहो मोठ्या बाई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी का खोटं बोलेन, मला खोटं बोलून काय मिळणार आहे? मोठ्या बाई प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, अरे विश्वास तर आहेच माझा तुझ्यावरती, पण काही झालं तरीसुद्धा सत्य परिस्थिती हीच आहे ना? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हो सत्य परिस्थिती हीच आहे, मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा मात्र मोठ्या बाई त्याला खुश होऊन पैसे देतात. तर इकडे मोठ्या बाई घरी आलेल्या असतात. तेवढ्या तिथे इंद्रायणी आणि अधोक्षसुद्धा आलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, या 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 महाराणी बाई, या तुम्ही या, काय करू, पायघड्या घालू की तुमचं औक्षण करून स्वागत करू? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय झालंय काय तुम्हाला, असं का बोलताय तुम्ही इंदूशी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मग कसं बोलू तुम्हीच सांगा, तुम्ही जसं बोलाल ना तसं बोलते हो मी. काय ना व्यंकट भाऊजी, शेवटी तुमचे संस्कार आहेत तिच्यावरती, पण तुमचे संस्कार ही कशी धुळीस मिळवते तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय झालंय मोठ्या बाई तुम्हाला, अहो ती देवदर्शनावरून पोरं आत्ताच घरी आलेत आणि तुमची तुमची परत बडबड सुरू झाली, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले मला सुद्धा हौस नाही आहे, पण मी एकच गोष्ट सांगेन, ही पोर जशी दिसते ना तशी नाही, तिची लायकी नाही आपल्या समोर उभं राहायची. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई पुरे, एखाद्याची लायकी काढणं आपल्या हातात नाही, तू का लायकी काढतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे किती दुःख सहन करतोयस पोरा तू, खरं सांगायचं तर माझ्याशी हट्ट करून करून स्वतःच्या जीवाची मला धमकी देऊन देऊन या मुलीशी लग्न केलंस, पण शेवटी काय पदरात पडलं, निराशाच ना. तेव्हा मात्र अधोक्षजच्या चेहऱ्यावरच्या पूर्णपणे हावभाव बदललेले असतात. तो स्वतःशीच म्हणतो, आई असं का बोलते? तेवढ्यात मात्र विंजे सरकार म्हणतात, अधोक्षज महाराज अहो तुमच्या मनात एवढी सगळी गोष्टी आहेत, पण तुम्हाला तुमच्या आईशी येऊन बोलावंसं वाटत नाही? अधोक्षज महाराज कशाला स्वतःच्या मनातच जगताय, अहो जरा तरी विचार करा. अहो असं घुसमटत जगणं चांगलं नाही अधोक्षज महाराज, तुम्ही का समजून घेत नाही आहात? तेव्हा लगेच अधो बोलतो, काय झालंय दाजी, तुम्ही असं का बोलताय, मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे बघा वहिनी, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्टपणे बोला, कारण तुम्ही जे काही बोलणार आहात ते जर का नीट बोललात तर बरं होईल. मुळात मला तुमच्याशी खोटं बोलायचं नाही आहे, बोला वहिनी बोला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सांगू का काय बोलायचं आहे ते मला? नाही, नीट ऐकाच. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुमच्या या सवयी खूपच घाणेरड्या आहेत आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही.
त्यावेळेला लगेच मोठ्या बाई इंदूजवळ जातात आणि तिला म्हणतात, ए पोरी सांग ना, अगं सांग सांग तू काय काय. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघा मोठ्या बाई, आपण या विषयावरती नंतर बोलूया. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का स्वतःच्या अब्रूचे धिंडवडे निघतील म्हणून? हे बघ काय ना इंद्रायणी, तुला वागताना लाज वाटली नाही तर मला सांगताना कसाला लाज वाटायला पाहिजे. इंद्रायणी तुझं कसं आहे माहिती आहे का, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही तुला घाणेरडी सवय आहे. प्रत्येक वेळेला दुसऱ्याच्या गोष्टींमध्ये तू ढवळाढवळ करत असतेस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंद्रायणी, कधी ना कधीतरी आपल्याला सुद्धा ती वेळ येते आणि एकदा जर का आपल्यावरती ती वेळ आली ना तर मात्र तू त्या ह्याच्यातून नाही वाचू शकत. आता तर मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, तुम्ही इंद्रायणीशी असं का बोलताय, जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच व्यंकू महाराजांना मोठ्या बाई बोलतात, स्पष्टपणे तर स्पष्टपणेच सांगतो, स्पष्टपणे ऐका, या इंद्रायणीचं माझ्या अधोक्षजशी लग्न होण्याआधी तुमच्या त्या गोपाळबरोबर प्रेम प्रकरण होतं. हे ऐकून मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सगळेजण खूपच हादरतात. त्यावेळेला मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, बस झालं, उगाच जे मनाला येईल ते तोंडात बोलू नका. किती वेळा सांगायचं वहिनी जरा तुमच्या तोंडाला आवर घाला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, झालं तर? अहो व्यंकट भाऊजी, सत्य परिस्थिती तुमच्या समोर आणली तरीसुद्धा माझ्या तोंडाला आवर घालायला सांगताय. अहो गप्प बसा हो, आता तोंडाला आवर मी नाही तर तुम्ही घाला. माझ्या पोराच्या आयुष्याची वाट लावलीत. जी पोरगी एका पोरासोबत फिरले तिच्यासोबत तुम्ही माझ्या पोराचं लग्न लावून दिलं. अहो माझा पोरगा घुसमटत जगतोय त्याला हे सत्य कळाल्यापासून, आणि तुम्हाला मात्र याचं काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज इंदूची साथ देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.